सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या वाढदिवसानिमित्त भाजपा महिला आघाडीतर्फे संतोषी मातेची आरती करण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या वाढदिवसानिमित्त सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर महात्मा गांधी जयंतीपर्यंत सेवा पंधरवाडा राबविण्यात येत आहे. तसेच modi यांच्या वाढदिवसानिमित्त भाजपच्या विविध आघाड्यांतर्फे वेगवेगळे कार्यक्रम घेण्यात येत आहे. या अनुषंगाने भाजपा महिला आघाडीच्या वतीने धुळे शहरातील संतोषी माता मंदिरात देवीची आरती करून साडी चोळीचा आहेर अर्पण करण्यात आलाय. मोदींना समाजसेवेसाठी भरपूर आयुष्य लाभो यासाठी देवीला साकडे घालण्यात आले. या प्रसंगी माजी महापौर प्रतिभा चौधरी, अल्फा अग्रवाल, वैशाली शिरसाट, आरती पवार, कल्याणी अंपळकर, मायादेवी परदेशी, धरती देवरे, अश्विनी पाटील, रंजना पाटील, कीर्ती वराडे यांच्यासह भाजपा महिला आघाडीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्या उपस्थित होत्या.
नवरात्रीच्या आणि येणाऱ्या दसऱ्याच्या मी संपूर्ण आमच्या महिला भगिनी व धुळे शहरातील तमाम बंधू भगिनींना खूप खूप हार्दिक शुभेच्छा देते. भारतीय जनता पार्टीचे आपले देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्र modi साहेब विश्वगौरव यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टीच्या वतीने धुळे शहराचे लाडके आमदार अनुपभैया अग्रवाल व धुळे शहराचे जिल्हा महानगर प्रमुख गजूशेठ अंपळकर यांच्या मार्गदर्शनाखाली सेवा पंधरवाडा साजरा करण्यात येत आहे. त्यानिमित्ताने धुळे शहरामध्ये सतरा तारखेला modi साहेबांचा वाढदिवस होता. त्या दिवसापासून तर दोन ऑक्टोबर महात्मा गांधींची जयंती आहे. सतरा तारखेपासून तर दोन तारखेपर्यंत सेवा पंधरवाडा साजरा करण्यात येते. त्याच्यामध्ये रक्तदान शिबिर असेल, आरोग्य शिबिर असेल, नवरात्राच्या निमित्ताने सं स धुळे शहरातील आई एकविरा देवी, ग्रामीण देवता, ग्रामदेवता तसेच तुळजापूरची देवी, शहरातील सर्व देवींच्या मंदिरामध्ये रोज modi साहेबांच्या वाढदिवसानिमित्त महाआरतीचं आयोजन व नियोजन करण्यात आलेलं आहे. त्या त्यामध्ये आज आमच्या तिसरी माळ आहे आणि या तिसऱ्या माळनिमित्त आज संतोषी मातेच्या मंदिरामध्ये आरतीचा मान आम्हा सगळ्या महिला भगिनींना मिळालेला आहे. या ठिकाणी प्रमुख उपस्थिती म्हटली तर आपल्या धुळे शहराचे लाडके आमदार अनुपभैया अग्रवाल यांच्या मिसेस बेटी बचाव बेटी पढाओच्या संयोजिका, प्रदेश संयोजिका अल्फाभाभी अग्रवाल, माजी आमदार कुणालबाबा पाटील यांच्या मिसेस अश्विनीताई पाटील, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा तसेच महिला मोर्चाच्या अध्यक्षा धरतीताई देवरे, धुळे शहराच्या महिला मोर्चाच्या अध्यक्षा आरतीताई पवार तसेच माजी अध्यक्षा वैशालीताई शिरसाट, धुळे शहराच्या प्रथम उपमहापौर महिला उपमहापौर कल्याणीताई अंपळकर व माझ्यासोबत उपस्थित असलेल्या सर्व आमच्या ओबीसी मोर्चाच्या प्रदेशाचा मायाभाभी परदेशी, माझ्यासोबत उपस्थित असलेल्या सर्व आमच्या भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी, नगरसेविका, कार्यकर्त्या सगळ्या या मोठ्या संख्येने उपस्थित झालेल्या आहेत आणि सगळ्यांनी मिळून आम्ही आज इथे आरतीचं आयोजन आणि नियोजन केलेलं आहे. तसेच आज आम्ही संतोषी मातेचा मातेला साडी चोळीचा आहेर देखील भेट दिलेला आहे. आज मी साडी चोळीचा आहेरचं भेट दे देवीला एकच विनंती केली की आमचे देशाचे लाडके पंतप्रधान जे चोवीस तासापैकी अठरा तास देशाच्या विकासासाठी काम करत असतात, देशाचा देशाची प्रगती हाच त्यांचा एक ध्यास आहे. तर त्या नरेंद्र modi साहेबांना देवी माता आमच्या संपूर्ण स्त्री शक्तीच्या वतीने विनंती करतो की त्यांना देशाच्या प्रगतीसाठी, देशाच्या विकासासाठी दीर्घ आयुष्य लाभो, त्यांच्या आयुष्यातील प्रत्येक क्षण आनंददायी व टेन्शन रहित जावो, अशा मी नरेंद्र modi साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा देते. व या ठिकाणी माझ्या विनंतीला मान देऊन संपूर्ण महिला शक्ती, नारी शक्ती येथे उपस्थित झालेली आहे आरतीसाठी, त्यांचे देखील मी मनापासून आमच्या पंचायत समितीच्या आमच्या बालकल्याण सभापती मंगला सगळ्या मै स्त्री शक्तीचे मी मनापासून खूप खूप आभार मानते. आणि आमचे न अनुभैया अग्रवाल आणि गजूशेठ आंबडकर यांच्या मार्गदर्शनाखाली सेवा पंधरवाडा आज साजरा करण्यात येत.
Jagar जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.